रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो शिळी चपाती बनवेल तुम्हाला धनवान घरातील शिळ्या चपातीने संपतील तुमचे दुःख दारिद्र्य आणि संकटे घरातील शिळी चपाती फेकण्यापूर्वी करा फक्त हा एक उपाय मित्रांनो जेव्हा तुमचे हात तंग असतील जेव्हा पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झाले असतील जीवनात सर्व बाजूनी फक्त आणि फक्त अडचणी आल्या असतील त्यातून बाहेर पडायचा कोणताही मार्ग दिसत नसेल व्यापार उद्योगधंदा फॅक्टरी दुकान नोकरी किंवा काहीही चालत नसेल सर्वत्र नुकसानच नुकसान होत असेल तर तुम्हाला हा एक उपाय फक्त एका दिवशी करावा लागेल हा उपाय केल्यानंतर तुम्ही काहीच दिवसात बघाल की तुमच्या जीवनात किती मोठा चमत्कार घडला आहे धनप्राप्तीचे नवनवीन मार्ग सापडू लागतात जीवनातील सर्व अडचणी संकट संपुष्टात येतात आणि तुम्हाला सुख समृद्धी प्राप्त होते तर चला या महत्त्वपूर्ण आणि विशेष उपायाबद्दल जाणून घेऊया पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्ही जर जा चॅनेलवरती नवीन असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी अवश्य लिहा माता लक्ष्मी तुमच्या चरणी माझी प्रार्थना आहे की तुमच्या या व्हिडिओला लाईक करणाऱ्यांच्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करणाऱ्यांच्या जीवनात कधीच धनाची कमतरता येऊ देऊ नका मित्रांनो आपण नेहमीच जेवण थोडं जास्त बनवतो आणि मग काही जेवण शिल्लक राहतं भाजी किंवा ग्रेव्ही नेहमीच संपते पोळ्या शिल्लक उरतात दुसऱ्या दिवशी घरातील सदस्य किंवा मुले खायला टाळाटाळ ता करतात जर तुमच्या घरातही हे असं घडत असेल तर ही माहिती तुम्हाला आश्चर्यचकित करेल जर तुम्हीही अशी चपाती खाता तर तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण अशा काही चुका पाहणार आहोत ज्या तुमच्या घरातील स्त्रिया करत असतील तर त्या आजच बंद कराव्यात अन्यथा संपूर्ण घर उद्ध्वस्त होऊ शकते तर संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो स्वयंपाकघरात ही चूक कधीही करू नका विश्वास ठेवा शास्त्रानुसार स्वयंपाकघरात या चुका करणारा व्यक्ती प्रत्येक परिस्थितीत गरिबीचे जीवन जगतो त्याला दारिद्र्याचा सामना करावा लागतो आणि संपूर्ण कुटुंबाला त्याची किंमत मोजावी लागते शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले आहे की ज्या घरात माता अन्नपूर्णा यांचा वास असतो त्या घरात माता अन्नपूर्णासह सर्व देवी देवता निवास करतात असं करणाऱ्यांच्या घरात अन्नधान्याची आणि धनदौलतीची भरभराट होते ज्या व्यक्तीच्या स्वयंपाकघरात या चुका होतात त्याने त्यांना शुल्लक समजून दुर्लक्ष करू नये अन्यथा तुमचं संपूर्ण घर नष्ट होऊ शकतं मित्रांनो जर एखाद्या व्यक्तीला जीवनात अपार यश मिळवायचं असेल तर त्यांचं आरोग्य उत्तम असणं खूप महत्वाचं आहे जर शरीर स्वस्थ असेल तर व्यक्ती नेहमीच आपल्या ध्येयापर्यंत पोहोचू शकतो अशा परिस्थितीत शास्त्रानुसार जर तुमचं स्वयंपाकघर चांगलं असेल आणि त्यात या चुका नसतील तर माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमची भरभराट करतात तर चला त्या कोणत्या चुका आहेत ते जाणून घेऊया पण त्याआधी तुम्हाला विनंती आहे तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा नंबर एक काही स्त्रिया अशा असतात की त्या स्वयंपाक बनवण्याआधी स्नान करत नाहीत हात पाय तोंड धुत नाहीत अशावेळी अन्न दूषित होतं असं अन्न खाल्ल्यामुळे घरात आजार येतात माता अन्नपूर्णा नाराज होतात आणि अशा घरात दरिद्रता वास करते अशा घरात राहणाऱ्या व्यक्तीला यश मिळत नाही आणि केतूचा वाईट परिणाम होतो त्यामुळे अशी चूक कधीही करू नका नेहमी स्वच्छ हाताने स्वयंपाक करावा असे केल्याने माता अन्नपूर्णा अत्यंत प्रसन्न होतात नंबर दोन शास्त्रात सांगितले आहे की ज्या ठिकाणी स्त्रिया स्वयंपाक करतात ते ठिकाण स्वच्छ नसेल तर केतूचा वाईट परिणाम होतोच पण शनिदेवसुद्धा रुष्ट होतात अशा घरातील कमावत्या व्यक्तीवर वाईट परिणाम होतो आणि संपूर्ण घर हळूहळू दारिद्र्यात लोटलं जातं त्यामुळे स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ ठेवावं आणि गंगाजल शिंपडावे असे केल्याने माता अन्नपूर्णा आकर्षित होतात आणि तुमच्या प्रत्येक कामात यश मिळते तसेच तुमच्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्यांच्या कामात यश मिळतं नंबर तीन आपल्या कुटुंबात धारदार वस्तू ठेवून येत यामुळे कुटुंबात तणाव वाढतो आणि भांडणे वगैरे सुरू होतात अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा जास्त सुरी चाकू ठेवू नयेत असे चाकू ज्याचा तुम्ही वापर करत नाही पण ते अजूनही स्वयंपाकघरात ठेवले आहेत तर अशा निरुपयोगी वस्तू घरात ठेवल्याने घरात नकारात्मकता आकर्षित होते ज्याचा आपल्या जीवनावर वाईट परिणाम होतो नंबर चार स्वयंपाकघरासमोर चपला बूट झाडू किंवा पोछा कधीही ठेवू नयेत यामुळे माता अन्नपूर्णा रागावतात आणि संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो त्याला देखील मानले जाते त्यामुळे कधीही चप्पल बूट किंवा झाडू पोशा स्वयंपाकघरात राहणार नाही याची काळजी घ्या कारण यामुळे गंभीर अनर्थ होऊ शकतो आणि माता रुष्ट होऊ शकते नंबर पाच स्वयंपाक घरात स्वयंपाक करताना स्त्रियांनी अन्न अपवित्र करणे टाळावे असे केल्याने माता अन्नपूर्णाजींचा अपमान होतो यामुळे घरात दारिद्र्य येते आणि माता लक्ष्मी देखील घर सोडून निघून जाते बऱ्याच स्त्रिया स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी मिठाचे किंवा मसाल्याचे टेस्ट करतात हे करणे योग्य नाही शुभतेचा विचार करा आणि स्वयंपाक करताना संपूर्ण अन्न कधीही अपवित्र करू नका कारण यामुळे मातेचा अपमान होतो आणि घरातील सुख शांती बिघडते म्हणूनच जेव्हा तुम्ही स्वयंपाक करता तेव्हा प्रथम अन्न थोडेसे देवाला अर्पण करा किंवा एखाद्या कन्येला खाऊ घाला नंतर तुम्ही ते जेवण चाखू शकता नंबर सहा जर वारंवार तुमच्या अन्नात केस येत असतील तर त्याला शुल्लक समजू नका असे मानले जाते की अन्नात वारंवार केस येणे हे राहू केतूचे वाईट परिणाम आहेत असे घर नेहमीच दारिद्र्याचे शिकार असते अन्नात कधीही केस येऊ देऊ नयेत कारण हा माता अन्नपूर्णाचा मोठा अपमान मानला जातो हा घोर अनर्थ समजला जातो अशा परिस्थितीत अन्नाची शुद्धता भंग होते आणि कुटुंबाला भयंकर आजारांना सामोरे जावे लागू शकते म्हणूनच स्वयंपाक करताना स्त्रियांनी नेहमीच आपले केस बांधूनच स्वयंपाक करावा मित्रांनो वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा आहेत ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नयेत त्यांना ठेवल्यामुळे समस्यांमध्ये वाढ होते नंबर एक घर सुंदर आणि सुशोभित ठेवण्यासाठी काही लोक किचनमध्ये आरसा लावतात परंतु वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरशाचा वापर करू नये कारण स्वयंपाकघरात चूर गॅस शेगडी स्टोव हे अग्निदेवाचे प्रतीक मानले जाते जर आरशात अग्नीचे प्रतिबिंब दिसले तर ते घरात अशुभ मानले जाते यामुळे घरात वादविवाद वाढतात आणि घराची आर्थिक परिस्थिती डगमगते म्हणून ही चूक कधीही करू नका नंबर दोन चपातीची पोळीची कणी कधी कधी स्त्रिया चपाती बनवण्यासाठी किचनमध्ये चपातीसाठी बनवलेली कणी किंवा उरलेली कणी पीठ फ्रीजमध्ये ठेवतात आणि सकाळी पुन्हा त्याच पिठाच्या चपात्या बनवतात वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही स्वयंपाकघरात चपातीसाठी बनवलेले पीठ ठेवल्यामुळे शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो याच कारणांमुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात नंबर तीन तुटलेली चिरलेली भांडी स्वयंपाकघरात अनेक प्रकारची भांडी वापरली जातात परंतु स्वयंपाकघरात तुटलेली चिरलेली भांडी ठेवू नयेत जसे की चिरलेला डबा असेल छिद्र पडलेली वाटी असेल ग्लास असेल चहाच्या कपाचा दांडा तुटलेला असेल चहाची बशी भेग पडलेली असेल अशी खराब भांडी स्वयंपाकघरात ठेवू नयेत काही भांडी जास्त वापरामुळे तुटतात परंतु बऱ्याच वेळा आपण तुटलेली भांडी वापरतच राहतो वास्तुशास्त्रानुसार हे योग्य मानलं जात नाही स्वयंपाकघरात कधीही तुटलेल्या भांड्यांचा वापर करू नये कारण यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात चला आता जाणून घेऊया की शिळी चपाती खाणे तुमच्यासाठी योग्य आहे का मित्रांनो जेव्हा जेवण शिळे होते तेव्हा आपण ते टाकून देतो कदाचित तुम्ही कधीही विचार केला नसेल की शिळे जेवणही तुमच्यासाठी चांगले असू शकते अशा परिस्थितीत शिळी चपाती तुमच्या आरोग्यावर आणि नशिबावर काय परिणाम करते हे जाणून घ्या जे ऐकून तुम्ही देखील आश्चर्यचकित व्हाल शिळी चपाती तुमच्यासाठी पचन तंत्रांसाठी चमत्कारापेक्षा कमी नाही शिळी चपाती शरीराला दुरुस्त ठेवते शिळ्या चपातीत भरपूर प्रमाणात फायबर असते आणि आहारात फायबरचे प्रमाण जास्त असणे पचण्यास मदत करते शिळ्या चपातीमुळे पोट फुगणे गॅसची समस्या किंवा कब्ज या समस्यांपासून आराम मिळू शकतो म्हणून मित्रांनो शिळी चपाती तुमच्यासाठी वरदान आहे याचा उपयोग नक्की करा शास्त्रानुसार जेवण नेहमीच ताजे खावे पण जोपर्यंत अन्न खाणे योग्य आहे आणि खराब झालेले नाही तोपर्यंत ते फेकू नये कारण हा अन्नाचा अपमान आहे अशा परिस्थितीत जी व्यक्ती शिळे अन्न फेकत नाही आणि त्याला ग्रहण करून सन्मान देतो त्याच्यावर माता अन्नपूर्णा सदैव प्रसन्न राहते परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे फारच आवश्यक आहे शिळी चपाती कधीही खाण्याआधी किंवा लहान मुलांना देण्याआधी नीट तपासून पहा जर शिळ्या चपातीतून रेषे येत असतील तर तुमच्या मुलाचे प्राण देखील जाऊ शकतात किंवा तुम्ही आजारी देखील पडू शकता शिळी चपाती जरी चमत्कारी असली तरी शिळी चपाती घरात दीर्घकाळ ठेवणे विषा समान मानले जाते त्यामुळे रेषे असलेली चपाती कधीही खाऊ नका आता आपण एक चमत्कारिक आणि प्रभावशाली उपाय पाहणार आहोत जे तुमचे नशीब बदलून तुम्हाला लाभ देईल मित्रांनो सनातन धर्मात गाय गंगा आणि गायत्री यांना फार मोठे महत्त्व आहे मान्यतेनुसार गोमातेच्या शरीरात तेहत्तीस कोटी देवी देवता वास करतात गोमातेची पूजा करणाऱ्या व्यक्तीवर या सर्व देवीदेवतांची कृपा होते गाईची सेवा केल्याने केवळ या जन्माचेच नाही तर पूर्वजन्माचेही पाप दूर होतात दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरी जेवण बनवणे सुरू होते तेव्हा पहिली चपाती गोमातेसाठी काढा आणि जेवण करण्यापूर्वी गोमातेला ती चपाती खाऊ घाला जर शक्य असेल तर काळ्या गाईला खाऊ घाला आणि जर काळी गाय उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गायीलाही खाऊ घालू शकता गाईला देण्याची चपाती ही ताजीच असावी आणि ती चपाती तुम्ही त्वरित गायीला द्यावी जर ती चपाती ठेवली आणि दुसऱ्या दिवशी दिली तर ती चपाती शिळी मानली जाते गाईला कधीही शिळी चपाती देऊ नका कारण त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वास करते आणि तुमचे होणारे काम देखील होत नाही त्यामुळे तुमच्या घरात दरिद्रेचा वास राहील आणि तुमचे होणारे काम देखील होत नाही त्यामुळे तुमच्या घरात दरिद्रतेचा वास राहतो आणि तुम्ही कोणत्याही कामात यशस्वी होत नाही म्हणून रोज ताजी चपाती बनवून गाईला खाऊ घाला आणि कधीही शिळी चपाती गाईला देऊ नका तसेच सडलेले किंवा खराब झालेली वस्तूदेखील गाईला खाऊ घालू नये जर घरात एखादी फळ किंवा भाजी खराब झाली असेल तर लोक सहसा गाईला देतात परंतु असे केल्याने तुम्ही पापाचे भागीदार बनता पिठाचे अकरा गोळे बनवा आणि त्यावर हळद लावा आणि गोमातेला खाऊ घाला प्रत्येक गोळा खाऊ घालताना गाईचे शिंग पाटीवर आणि कपाळावर हात फिरवा नंतर गोमातेचे चरण स्पर्श करा पण चरण स्पर्श करते वेळी ते अगदीच काळजीपूर्वक करावे कारण कदाचित एखादी गाय पाय उचलू शकते आणि त्याची तुम्हाला इजा देखील होऊ शकते मित्रांनो गाईची अशी सेवा केल्याने तुमची सर्व कामे होऊ लागतील आणि जो दुःखाचा काळ चालू आहे तो देखील संपेल तुमच्या जीवनात आनंद येईल एकदा तुम्ही सात वेळा गाईची परिक्रमा देखील करा तुम्ही तुमची तेव्हा तुमची सर्व कामे होतील तसेच जेव्हा तुम्ही गाईला चपाती देता तेव्हा त्या चपातीवर थोडी हळद लावा किंवा गुळाचा खडा ठेवा आणि जर गूळ नसेल तर तुम्ही चपातीवर तूप देखील ठेवू शकता गाईला कधीही कोरडी चपाती खाऊ घालू नका कोरडी म्हणजे चपातीवर काहीतरी ठेवूनच खाऊ घालावे हळद गूळ खडीसाखर किंवा तूप यापैकी काहीही चालेल हे सगळे केल्याने तुमच्या जीवनातील सर्व दुःख संकट संपतील जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ राम रामकृष्ण हरी जय राम, जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी